आधा प्रोग्राम देखने मिलता है.
नमस्कार मंडळी, मी सिद्धू DSP किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. तर सध्या दक्षिण भारतातील सर्वात मोठी असलेली माळेगाव यात्रा चालू झालेली आहे. तर आज आपण खास माळेगाव यात्रेमध्ये आलेलो आहोत. आपण माळेगाव यात्रेचा आढावा घेणार आहोत. त्यासोबतच देवाची आणि नायकांची जी पालखी निघते ते सुद्धा पाहणार आहोत. चला तर मग.
माळेगाव हे नांदेड लातूर महामार्गावरती नांदेडपासून साधारण 60 किलोमीटर अंतरावरती आहे, ज्या ठिकाणी आपण सरकारी किंवा खाजगी वाहनाने येऊ शकतो. टू व्हीलरसाठी 50 आणि फोर व्हीलरसाठी 100 रुपये पार्किंगचे घेतले जातात. साधारण अर्धा ते 1 किलोमीटर दूर ही पार्किंग आहे आणि यानंतर आपल्याला इथून मंदिरापर्यंत चलत जावं लागतं. आणि या ठिकाणी आपण रस्त्याच्या दोन्ही बाजूला लागलेले स्टॉल पाहू शकतो, ज्यामध्ये प्रसादाचे स्टॉल आहेत, तसेच छोट्या मोठ्या हॉटेलचे स्टॉल सुद्धा असतात. आणि आपल्याला जर काही वस्तू खरेदी करायच्या असतील तर त्याचे स्टॉल सुद्धा या दोन्ही साईडला लागलेले असतात आणि रोडच्या मधोमध सुद्धा छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत. आणि आज palkhi sohla असल्यामुळे आपण भक्तांची लगबग बघू शकतो. आणि मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपण गोंधळी पाहू शकतो. माळेगावची यात्रा दक्षिण भारतामधील सर्वात मोठी यात्रा समजली जाते आणि या ठिकाणी दर्शनासाठी रोज लाखो भाविक येत असतात. तर आपण आता दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेलो आहोत. हा मंदिराचा परिसर आहे. तर आज या ठिकाणी palkhi sohla आहे, ज्यामध्ये नायकांची आणि देवांची पालखी निघते. तर या पालख्या संपूर्ण गावामधून वाजत गाजत मिरवणुकीमध्ये काढल्या जातात आणि या पालख्यावरती भंडारा आणि खोबऱ्याची उधळण केली जाते. तर या पालख्यांना संपूर्ण गावामधून मिरवणूक काढून मंदिरापर्यंत जायला साधारण 3 ते 4 तास लागतात.
आणि या पालखी सोहळ्यामध्ये हजारो लोक सामील होतात. आणि या प्रवेशद्वारामधूनच पालखी वापस मंदिरामध्ये जाते. आणि यानंतर माळेगाव यात्रेला खरी सुरुवात होते. देवाचं दर्शन घेतल्यानंतर सर्वजण माळेगाव यात्रेमध्ये भटकंतीसाठी जातात. तर या यात्रेमध्ये मोठे मोठे आकाश पाळणे आलेले आहेत, तसेच झुले आणि काही साहसी खेळ सुद्धा या यात्रेमध्ये आलेले आहेत.
आप लोग नहा मिला टिकट पर मत्था टेक रहे हैं। 50 रुपए का टिकट मिला है जादू का खेल और जादू का प्रोग्राम। ये कोई 1-2 घंटे का खेल होता है भैया, 10 से 15 मिनट के शो होता है मैजिक शो का। तो आप लोग का जाना है और देखने की तमन्ना रखते हैं जादू वाले खेल और जादू नगरी वाले प्रोग्राम, तो लीजिएगा।
तर या ठिकाणी वेगवेगळे खायचे स्टॉल सुद्धा लागलेले असतात, ज्यामध्ये आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज असे दोन्ही प्रकारचे खायचे स्टॉल दिसतील. या ठिकाणी भाविक खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करत असतात.
गरम गरम आलू भेळ, पापड, मिरची, कांदा. एक बार माळेगाव. चला चला, गाडीवाल्याला सरकवा, गाडीवाल्याला सरकवा जरा. या मामामध्ये, या मावशीला मध्ये. हा, ये माय लेकराला घेऊन या, या, बसा बसा आणि पोटभर जेवायचं.
तर 10 जानेवारीपासून साधारण पुढचे 20 ते 25 दिवस ही माळेगावची यात्रा असते. तर आपणही या यात्रेमध्ये सहभागी व्हा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.